मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही ऋषिकेशच्या समोर आलेली असते आणि बाजार समितीचे सुद्धा खूप काही व्यक्ती तिथे जमा झालेले असतात. तेव्हा जानकी ही ऋषिकेशला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते. जानकी बोलते की अहो तुम्ही असं काही करू नका, जे काही राहिलेले निम्मे लोक आहेत त्यांना तुम्ही तयार करा, परंतु असं चांगल्या कामासाठी कधीच कोणावर घाव घालायचा नसतो, त्यांना व्यवस्थित समजावून सांगून तयार करा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. असं पण इकडे जानकी ऋषिकेशला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते. तर आता इकडे जानकीला हा ऋषिकेश बोलतो की जानकी, तू जेवढं प्रेमाने मला त्यांना समजावून सांगण्यासाठी सांगते ना, तेवढं प्रेमाने कुणीच ऐकणार नाही, असं पण इकडे जानकीला हा ऋषिकेश बोलतो. तर आजूबाजूला खूप काही बाजार समितीचे सचिन दादा माणसांना घेऊन उभे असतात. तेवढ्यात आता इकडे जानकी लगेच बोलते की अहो ओवी मला घेऊन जायचं आहे, असं पण इकडे जानकी जेव्हा या ऋषीला सांगते तर ऋषी बोलतो की कुठे आहे ओवी, कुठून घेऊन जायचं तुला ओवीला? तर आता इकडे जानकी बोलते की अहो मला तिला स्कूलमधून घेऊन जायचं, बाकी काही नाही. त्यानंतर आता इकडे जानकी आपली ती हातामध्ये जी काही मार्केटिंग करण्याची बॅग असते ती घेऊन आता तिथून निघते. तेवढ्यात आता जानकी तिथून गेले नंतर इकडे सचिन दादा व काही व्यक्ती या ऋषीला विचारतात की काय करायचं दादा, आता नेमकं करायचं काय? तर ऋषी बोलतो की काही झालं तरी बाजार इथेच बसवायचा, समजलंस का? असं पण इकडे ऋषी सर्वांना सांगतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सुमित्रा या ऐश्वर्यावर चांगलंच भडकलेली असते, कारण ह्या गुलाबने सुमित्राला सर्व काही ओवीला घराबाहेर काढलं असल्याचं सत्य सुमित्राच्या कानावर घातलेलं असतं. आता सुमित्रा ही ऐश्वर्याला खूप मोठमोठ्याने आवाज देते आणि बोलते की आत्ताच्या आत्ता तू बाहेर ये, हातामध्ये जे काही काम करत असशील ते सोडून दे, परंतु इथे माझ्यासमोर अगोदर ये, असे पण सुमित्रा मोठमोठ्याने या ऐश्वर्याला आवाज देत बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही ऐश्वर्या बोलते की अहो मी फक्त गरम पाणी आणि नॅपकिन आणायला गेले होते, आलेच घेऊन, असं पण इकडे जेव्हा ही ऐश्वर्या या आईला सांगते त्याच वेळेस ही समोर सर्व काही पाणी आणि ते नॅपकिन घेऊन उभी राहते. आता सुमित्राला इतका काही राग येतो, सुमित्रा लगेच ते पाणी आणि नॅपकिन खाली जोरात फेकून देते. तर इकडे अवंतिका आणि सुमित्रा सुद्धा जवळ येऊन उभे राहिलेले असतात. आता पाणी ते फेकलेलं बघून इकडे ऐश्वर्या तर तोंडालाच हात लावते. आता सुमित्रा बोलते की काय ग? तर सुमित्राला ही ऐश्वर्या बोलते की अहो आई तुम्हाला समजतंच का काही, गरम पाणी आहे, माझ्या हाताला जर चटके बसले तर काय करायचं? तर इकडे सुमित्रा बोलते की अगं तू तुझ्या हाताला भाजलं तर चटका बसतो आणि तू आम्हाला चांगले चटके देते त्याचं काय करायचं? असं पण सुमित्रा ही खूप काही या ऐश्वर्यावर भडकत बोलत असते. जवळ आता इकडे सुमित्रा सर्व काही ऐकत असतो. तुला ओवीला घराबाहेर काढण्याचा अधिकार दिलाच कोणी ते मला सांग अगोदर, असं पण इकडे ही सुमित्रा या ऐश्वर्याला बोलते. तेवढ्यात सुमित्रा बोलतो की काय ओवी इथे आली होती? तर सुमित्रा बोलते की हो, अरे ओवी इथे मला भेटायला आली होती आणि ह्या नीच ऐश्वर्याने तिला घराबाहेर काढलं, असं पण इकडे सुमित्रा ही या सौमित्राला सांगते. तर आता इकडे सुमित्रा आपल्या आईला सांगतो की अगं आई बघ ही अशीच आहे. त्यानंतर आता इकडे ही अवंतिका सुद्धा या ऐश्वर्याला बोलते की अगं ऐश्वर्या, तुला तर मोठ्यांशी कसं बोलावं ते तर समजत नाहीच आहे, परंतु लहान मुलांशी कसं बोलावं ते तर तुला समजतं का गं? एक तर वहिनींना तू घराबाहेर काढलं आणि वरून त्या मुलीने काय केलं गं तुला? अगं त्या मुलीने काय केलं तुला? तिला अजिबात गरज नाही तुला घराबाहेर काढायची, असं पण इकडे अवंतिका जेव्हा ऐश्वर्याला बोलत असते तर आता इकडे ऐश्वर्या ह्या अवंतिकाला बोलते की जास्त आवाज वर करून बोलू नकोस. आता ही सुमित्रा या ऐश्वर्याकडे आणखीनच रागाने बघते. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की अहो आई, ती ओवी कोण आहे हो ह्या घरची? आता कुणीच राहिलेली नाही ती ह्या घरची. तिचे ते बाबा ऋषिकेश ते तुमचं तर श्राद्ध घालायला निघाले होते, मग काय संबंध आहे एवढा तुम्हाला? काय त्या मुलीचा पुळका एवढा? असं पण ही ऐश्वर्या जेव्हा सुमित्राला सांगते त्यावेळेस सुमित्रा खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते. त्यानंतर आता इकडे सौमित्र सर्व काही ऐकतो. सौमित्र ह्या ऐश्वर्याला बोलतो की अगं सर्व तुझ्यासारखे चीप नसतात, कळलं का? असं पण इकडे सौमित्र ह्या ऐश्वर्याला बोलतो. तर आता ऐश्वर्या लगेच बोलते की हो का, मग काय इथे ती वेश बदलून नानांना भेटण्यासाठी आली होती का? खोटं वागत होती ती? फक्त प्लॅन फ्लॉप करते आणि ओवीचा वापर करून इथे प्लॅन सक्सेस करते. ओवीचा वापर करून ती आता ह्या घरात घुसते, बाकी काही नाही तिचा प्लॅन, असं पण इकडे ही ऐश्वर्या ही सुमित्राला सांगत असते. सुमित्रा बोलते की बास झाली पुरे, अगं तुला कुठलाच अधिकार नाहीये, नानांच्या रूममध्ये तर तू यायचं सुद्धा नाहीये, असे पण इकडे ही सुमित्रा या ऐश्वर्याला धमकावते. आता सुमित्रा लगेच या ऐश्वर्याला बोलते की इथून पुढे ह्या घरात कुणी यायचं किंवा नाही यायचं हा अधिकार मी ठरवणार, तू कोण आहे ह्या घरची? पुन्हा फक्त मला जर हे ऐकू आलं की तू याला घराबाहेर काढलं किंवा कोणाला घरात येऊन दिलं नाही तर माझ्या इतकं दुसरं कुणी बरं वाईट असणार नाही, असं पण सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर इकडे ऐश्वर्या खूप रागारागच रूममध्ये निघून जाते. इकडे हा सौमित्र व अवंतिका आपल्या आईजवळ येतात आणि आईला बोलतात की आई तू शांत हो, जाऊ दे, ओवी आली होती ना तुला भेटायला, अगं कुणालाच कसं कळलं नाही ओवी इथे घरात येऊन गेली, असं पण आता इकडे हा सौमित्र या सुमित्राला सांगत असतो. तर सुमित्रा ही बोलते की अरे एवढी छोटीशी ओवी ती मुलगी, तिच्या मनाला काय वाटलं असेल हिला घराबाहेर काढताना. अवंतिका तू एक काम कर बरं, जानकीला कॉल कर आणि आपली ओवी घरी गेली का नाही तेवढं बघ बरं, असं पण ही सुमित्रा या अवंतिकाला सांगते. तर अवंतिका लगेच जानकी वहिनींना कॉल लावते. त्यानंतर इकडे ही अवंतिका बोलते की अहो आई वहिनींना कॉलच लागत नाहीये, असे अवंतिका जेव्हा सुमित्राला सांगते तर सुमित्रा थोडीशी टेन्शनमध्येच येते. सुमित्रा बोलते की काय, जानकीला कॉल लागत नाही? तर इकडे आता ओवी ही रडत बसलेली असते. तेवढ्यात आता जानकी रोडने समोरून येत असते. आता ओवी रडत असलेली जानकीच्या लक्षात येतं. जानकी लगेच पटकन घाई घाई ओवीजवळ येते आणि हातातील पिशवी बाजूला ठेवते आणि बोलते की ओवी काय ग, अगं एकटी का बसली इथे, काय झालं तुला, तू घरून कधी आली, असं पण इकडे जानकी ओवीला विचारते. त्यावेळेस आता इकडे ओवी बोलते की आई मला माहित आहे, मला माहित आहे ती ऐश्वर्या आंटी आहे ना, तिने मला घरात येऊन दिलं नाही आई, तिने मला घराबाहेर काढून दिलं, काय करू बरं मग मी, असं पण ओवी रडतच आपल्या आईला सांगते.
त्यानंतर इकडे जानकी बोलते की तू तर आजीला भेटायला गेली होती, मग आजीला भेटलीस का? तर ओवी बोलते की अगं आई, मी जेव्हा आजीला भेटायला गेले होते परंतु मला त्या ऐश्वर्या आंटीने हकललं, काय करू मग मी सांग ना, असं पण ओवी रडतच आपल्या आईला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सारंग घरी आलेला असतो. सारंग ऑफिसमधून घरी येतो तर सौमित्र व अवंतिका दोघे या सारंगला घडलेला प्रकार सांगतात आणि बोलतात की अरे सारंग, मला सांग, ओवीचा काही ह्या घरावर अधिकार नाही का? तिने घरात यायचं नाही का? ही कुठल्या अधिकाराने ऐश्वर्या तिला बाहेर हाकलते सांग ना मला, असं पण सौमित्र या सारंगला बोलतो. तर सारंग बोलतो की नाही, ओवीचा ह्या घरावर अधिकार आहे. आता ही ऐश्वर्या किती चुकीची वागते हे सर्व आता सौमित्र व अवंतिका ह्या सारंगला सांगत असतात आणि बोलतात की ह्या घरातील जो काही त्रास आहे ना तो अजून वाढत चाललेला आहे आणि हे जर असंच जर सुरू राहिलं ना तर आपण एकमेकांचे काही दिवसांनी चेहरे सुद्धा बघू शकत नाही. आज ओवीला घराबाहेर काढलं, उद्या सेम गोष्टी जर आईंना बाहेर काढलं तर काय करायचं मग? असं पण इकडे अवंतिका जेव्हा सारंगला सांगते तर सारंग लगेच वहिनीकडे बघतो आणि वहिनींना बोलतो की वहिनी तुम्ही हे काय बोलताय? तर आता सौमित्र बोलतो की हो अरे दादा बरोबर आहे, असं जर झालं तर काय होईल सांग ना मला तू, असं पण हा सौमित्र आपल्या भावाला बोलतो. त्यानंतर आता इकडे जानकी या ओवीला घेऊन पुन्हा ह्या आशीर्वाद बंगल्याकडे निघते आणि बोलते की आत्ताच्या आत्ता मी त्या ऐश्वर्याला ओवीला घराबाहेर का हकललं याचा जाब विचारायला जाते. त्यानंतर पुन्हा जानकीचं मन जानकीला सांगतं की नाही, मी जर आज तडकाफडकी या ऐश्वर्याला हा निर्णय विचारण्यासाठी गेले तर पुन्हा या घरातील माणसांची मने तुटतील, ऋषिकेश आणि यांच्या घरातील अंतर अजून वाढत जाईल, त्यामुळे मी नकोच तिकडे जायला, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सौमित्र ह्या आपल्या भावाला सांगतो की तू एकदा ऐश्वर्याला विचार की तू ओवीला घराबाहेर कुठल्या अधिकाराने काढलं, एवढा जाब तू विचार तुझ्या बायकोला, असं पण सौमित्र या सारंगला सांगतो. तर सारंग बोलतो की आत्ताच्या आत्ता जातो आणि लगेच विचारतो. तर दुसरीकडे आता ऋषिकेश घरी येतो, जानकी दरवाजा उघडते तर जानकी या ऋषीला विचारते की की काय हो, काय झालं बाजार समितीचं, काय म्हटले लोक? तर इकडे आता ऋषी बोलतो की तुझी ती जखम कशी आहे अगोदर ते सांग मला. तर आता इकडे जानकी ऋषीकडे बघते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश बोलतो की मी सर्व शेतकऱ्यांशी बोललो परंतु कुणीच काही बोलायला तयार नाहीये. सर्वजण त्या सयाजीरावाला घाबरतात, सर्वजण तोंड टाकून मागे निघून गेलेत असा प्रकार झाल्यामुळे, असं पण ऋषिकेश या जानकीला सांगतो. तर जानकी लगेच बोलते की अहो अशी कशी सर्वांनी हा हार मागे घेतली. त्यावेळेस आता इकडे ऋषिकेश बोलतो की अगं त्या सयाजीरावांचा सर्वांना खूप मोठा धाक पडलाय, खूप डेंजर माणूस आहे ना तो, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आता इकडे जानकी बोलते की हो ना, काय करावं ह्या सयाजीरावाला तरी. तर इकडे आता ऋषी बोलतो की मला तर असं वाटतं की माझी एवढी चांगली योजना आता बंद पडायला लागेल की काय, असं पण ऋषी इकडे जानकीला सांगतो. तर जानकी बोलते की मी असं कधीच होऊन देणार नाही, माझ्याकडे त्यावर एक उपाय आहे. तर ऋषी बोलतो की कुठला उपाय?
त्यानंतर जानकी ऋषीला सांगते की कुठलं युद्ध जिंकण्यासाठी त्यासाठी रक्त घाम गाळावाच लागतो, असं पण इकडे जानकी या ऋषीला बोलते आणि बोलते की मी स्वतः आता या माणसांशी जाऊन बोलणार आहे. त्यावेळेस आता इकडे ऋषी बोलतो की अगं तू काय बोलशील त्या माणसांबरोबर. त्यावेळेस आता इकडे जानकी बोलते की मी बोलेन, मला काय बोलायचं ते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सयाजीरावांचा कॉल ऐश्वर्याला येतो. आता सयाजीराव ऐश्वर्याशी बोलत असतात. ऐश्वर्या बोलते की मला सांगा अहो, ती ओवी इथे आली होती आणि हे सर्व त्या जानकीमुळे होतंय. ती सुमित्रा सुद्धा माझ्यावर खूप भडकली. का भडकली? मी काय यांच्या सर्वांच्या पुढे पुढेच करून माझं आयुष्य घालू का? असं पण ही ऐश्वर्या सयाजीरावाला फोनवर बोलते. त्यानंतर इकडे सयाजीराव या ऐश्वर्याला सांगतात की अगं तुमचा तो ऋषी सर्व काही शेतकऱ्यांना त्याच्याबरोबर घेऊन बाजार मांडायला निघाला होता, असं पण सयाजीराव या ऐश्वर्याला सांगतात. अगं मी त्या ऋषिकेशच्या योजनेला इतकं काय हाणून पाडलं आणि त्या ऋषिकेशला सुद्धा मला आडवा यायला निघाला होता, आता बघ कसा आडवा हाणून पाडला, असं सयाजीराव ऐश्वर्याला सांगतात. तर ऐश्वर्या खूपच खुश होते. त्यानंतर सयाजीराव या ऐश्वर्याला सांगतात की मी त्या ऋषिकेशला कायम बिझनेसमध्ये नडतच राहणार, त्याला कुठल्याच बिझनेसमध्ये मी सक्सेस होऊन देणार नाही. इकडे ही ऐश्वर्या सुद्धा बोलते की डॅडा मी सुद्धा त्या जानकीला घरामध्ये नडत राहणार, तिला मी घरात येऊन देणारच नाही, असं पण इकडे आता ऐश्वर्या सयाजीरावांना बोलते. तेवढ्यात आता सारंग तिथे धावत पळत येतो आणि ऐश्वर्याला आवाज देतो. आता ऐश्वर्याला सारंगचा आवाज येताच ऐश्वर्या लगेच फोन ठेवते. इकडे आता सारंग रूममध्ये येतो. आता सारंग ह्या ऐश्वर्याला बोलतो की अहो तुम्हाला कसं काही वाटलं नाही त्या छोट्याशा जीवाला घराबाहेर काढायला? खूप निर्दयी जीव आहे तो, काय चूक आहे या जीवाची? मग कशाला तुम्ही घराबाहेर काढलं तिला? जानकीचं तुमचं नाही पटत ते ठीक आहे मला, मग ह्या ओवीची काय चूक होती यामध्ये, एवढं सांगाच मला तुम्ही, असं पण आता सारंग या ऐश्वर्यावर खूपच भडकतो आणि तिला बोलतो. त्यावेळेस आता ऐश्वर्या लगेच बोलते की झालं का सारंग, घरच्यांनी तुमचे कान भरले आणि तुम्ही आले इथे माझ्यावर रेस व्हायला, असं पण ऐश्वर्या या सारंगला सांगते. त्यानंतर इकडे सारंग ह्या ऐश्वर्याला बोलतात की मला सांग की तू ऐश्वर्याला घराबाहेर काढलंस की नाही? तर ऐश्वर्या बोलते की हो काढलं मी घराबाहेर, आणि मला सांगा हे घरातील सर्वजण तुम्हाला एवढं का मीठ मिरची लावून सांगतात हो, तेच मला काही समजत नाही, असे ऐश्वर्या ह्या सारंगला बोलते. मला फक्त घरामध्ये पुन्हा क्लेश आणि वाद नको, मी त्या मुलीला तिच्या घरी समजावून सांगितलं आणि पुन्हा पुन्हा पाठवून दिलं, असं पण ऐश्वर्या ह्या सारंगला सांगते. तर आता सारंग लगेच बोलतो की अहो त्या ओवीमुळे घरात कुठले वाद होणार हो, ती छोटीशी मुलगी. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो मी जर आज ओवीला आईंना भेटून दिलं असतं, ओवी पुन्हा आपल्या घरात आली असती आणि हळूहळू पुन्हा त्या ओवीचा लळा आजींना आईला लागला असता आणि ह्याच गोष्टीचा जानकी वहिनीने फायदा उचलला असता आणि पुन्हा जानकीने या ओवीला आपल्या घरी पाठवलंच नसतं, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या सारंगला सांगते. ज्यावेळेस आईंना ह्या ओवीचा लळा लागला असता त्यावेळेस मग जानकीने ओवीला इकडे आईंना भेटण्यासाठी पाठवलं नसतं आणि मग या जानकीने आपल्यासमोर एक अट ठेवली असती, तुम्हाला जर ओवीला आईंना भेटवायचं नस न्यायला असेल तर आम्हाला दोघांना पुन्हा तुम्हाला घरात घ्यावं लागेल, अशी अट जर जानकी वहिनीने ठेवली असती तर आपण काय केलं असतं सारंग, तुम्हीच सांगा मला, असं पण आता ऐश्वर्या ही या सारंगला सांगत असते आणि बोलते की आता नाना कुठेतरी हातवारे करून बोलतात आणि पुन्हा जर ती जानकी वहिनी घरात आली तर ती नानांचा जीव सुद्धा घेऊ शकते, याचा अंदाज तुम्हाला काय घेता येत नाही, हे सर्व घडूच नाही म्हणून मी हे सर्व केलं, बाकी काही नाही, असं पण ही ऐश्वर्या सारंगला सांगते. त्यानंतर आता ऐश्वर्या ही सारंगला सांगते की तुम्हाला काय त्या जानकी वहिनीचा एवढा पुळका आहे, अहो ती आपली वाट लागायला लागायला निघालेत. तर आता सारंग बोलतो की कसली वाट? आता ऐश्वर्या बोलते की अहो मी आता डॅडांशी फोनवर बोलत होते, त्यांनी पुन्हा बाजार समितीचे भाव इतके काही आकाशाला भिडून ठेवले आहेत, त्याचा आपल्या कंपनीला खूप मोठं नुकसान होणार आहे, याचा कसा अंदाज येत नाही तुम्हाला, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या सारंगला सांगत असते. त्याच वेळी सारंग बोलतो की आता काय करायचं मग? आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो माझ्या डॅडांनी हे सर्व ऋषिकेशचं जो काही डाव होता तो हाणून पड-, पाडला, बाकी काही नाही, असं पण आता इकडे ऐश्वर्या सारंगला सांगते. तर सारंग बोलतो की अहो मी आत्ता घरात आलो त्यावेळेस सौमित्राने मला घडलेला प्रकार सांगितला, मला काय माहित हे काय आहे त्यांच्या मनात ते, असं पण सौमित्र ह्या ऐश्वर्याला सांगत असतो. आता इकडे ऐश्वर्याचं म्हणणं सर्व काही सारंगला पटतं. सारंग लगेच खाली बसून घेतो. इकडे ऐश्वर्या तर खूपच खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये इकडे ही ओवी आणि ऋषिकेशच घरी असतात. जानकी ही सयाजीरावांची भेट घेण्यासाठी इकडे आलेली असते. जानकी बरोबर खूप काही गावातील बायका सुद्धा असतात. तर इकडे ओवी ही बाबांना बोलते की बाबा आज सुट्टी होती ना, त्यामुळे मी आजीला भेटायला बाहेर गेले होते बरं का, असं ही ओवी आता या ऋषीला सांगत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे तर आता इकडे ओवीच्या तोंडातून हे शब्द निघून गेल्यामुळे आता ओवीला खूप मोठा धक्का बसतो, परंतु ऋषिकेश आपल्या ओवीकडे बघतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी जी असते ती सयाजीरावांकडे खूप काही गावातील बायका घेऊन बाजार समितीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आलेली असते. तेव्हा हा सयाजीराव बोलतो की माझी एक अट आहे, तू जर शेत नांगरून दाखवलं तर हा सयाजीराव कधी तुमच्या नवरा बायकोच्या ह्या बाजार समितीमध्ये आडवा येणार नाही, आणि तू जर ही पैज हारली तर पुन्हा तुम्ही नवरा बायकोनी कधीच बाजार समितीमध्ये नाक खुपसायचं नाही, असं पण सयाजीराव ह्या आपल्या जानकीला बोलत असतो. तेव्हा आता सयाजीरावाच्या पाठीमागे सुद्धा खूप काही त्याची माणसे उभी असतात, इकडे जानकीच्या पाठीमागे सुद्धा खूप काही गावातील बायका उभ्या असतात. तर जानकी बोलते की ठीक आहे, बघू मग कोण पैज हरतं आणि कोण जिंकतं ते, असं चॅलेंज ही आता जानकी सयाजीरावांना करते. तर मित्रांनो आता जानकी हे सयाजीरावांना दिलेलं चॅलेंज पूर्ण करणार का आणि पुन्हा बाजार समितीमध्ये ऋषिकेश बरोबर ही बाजार समिती उभी करणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.